Kala Darpan News.
संभाजीनगर सामाजिक बहुउद्देशीय संस्थाचे बेमुदत आमरण उपोषणाचा इशारा. हुपरी येथील संभाजी मानेनगर झोपडपट्टी बेघर लोकांचा लढा गेली 40 वर्ष सातत्याने पाठपुरावा चालू असून देखील याकरिता त्यांनी आता उपोषणाचे अस्त्र उपसले आहे. दिनांक 2 ऑक्टोबर 2024 पासून माननीय जिल्हाधिकारी कार्यालय कोल्हापूर यांच्या कार्यालयासमोर बेमुदत आमरण उपोषण सुरू करीत आहेत. सर्वांसाठी घरे या धोरणाअंतर्गत हुपरी नगर परिषद, हुपरी, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर येथील गट नंबर 915 मधील 200 अनुसूचित जाती जमाती व भूमिहीन कष्टकरी कामगारांची शासकीय जमिनीवरील घरे नियमाकुलित करण्याकरिता गेल्या 40 वर्षांपासून अनेक निवेदने देण्यात आली. लोकशाही मार्गाने आंदोलने केली तरी या मागणीला प्रशासन गांभीर्याने घेत नसल्यामुळे आम्हाला नाईलाजाने उपोषणाचे अस्त्र उपसावे लागत आहे, अशी माहिती संभाजीनगर सामाजिक बहुउद्देशीय संस्था गट नंबर 915 हुपरी संघटनेचे अध्यक्ष सूर्यकांत रावण यांनी दिली आहे. यावेळी संजय दाभाडे, शंकर वड्डर, अस्लम मुल्ला उपस्थित होते.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक 9673506555. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, 9673506555, 7875333333. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक 02312540989 9. व्हॉट्सअप क्रमांक 7875333333. निशुल्क फोन क्रमांक 1064. Email dyspacbkolhapur@gmail.com.